अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये सर्व स्वामी भक्तांचे स्वागत आहे. हिंदू धर्मात मकरसंक्रांत हा नवीन वर्षातील पहिला सण आहे. मकर संक्रांतीचा सण जगभरात साजरा केला जातो. सूर्यदेव धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करतात. प्रत्येक वर्षी मकरसंक्रांत हा सण 14 जानेवारी किंवा 15 जानेवारीला साजरा होतो. मकरसंक्रांत यावर्षी 2025मध्ये 14 जानेवारीला साजरी होणार आहे. या सणाला कापणीचा सण असे देखील म्हणतात. जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा मकरसंक्रांत साजरी होते. मकरसंक्रांती या दिवसापासून दिवस तिळातिळाने वाढत जातो आणि रात्र लहान असते. यावर्षी मंगळवार 14 जानेवारीला मकरसंक्रांत आहे. हा शुभ मुहूर्त सकाळी 8:54 सुरू होत आहे आणि सायंकाळी 4:54 हा शुभ मुहूर्त असणार आहे. तसेच यावर्षी संक्रांतीचे वाहन वाघ आहे. उपवाहन अश्व आहे म्हणजेच घोडा आहे. यावर्षी संक्रांतीने पिवळ्या रंगाचे वस्त्र धारण केले आहे. कपाळी केशराचा टिळा लावला आहे. हातात शस्त्र म्हणून गदा घेतली आहे. वयाने कुमारिका आहे आणि ती बसलेल्या अवस्थेत आहे. तिने वासाकरता जाईचे फूल घेतले आहे. ती जातीने सर्प आहे. तिचे नक्षत्र नाव महोदरी आहे व ती पूर्वेकडून पश्चिमेकडे जात आहे. संक्रांतीने ज्या ज्या वस्तू परिधान केल्या आहेत त्या महाग होतील आणि संक्रांत जेथून येते तेथील जनतेला सुख प्राप्त होते. यावर्षी संक्रांतीने पिवळे वस्त्र धारण केल्यामुळे आपल्याला स्त्री पुरुष कोणालाही पिवळे वस्त्र धारण करणे वर्ज्य आहे. पिवळ्या रंगाची वस्त्र या दिवशी घालू नयेत. महिलांनी पिवळा रंग सोडून लाल, हिरवा, जांभळा, मोरपंखी असे शुभ रंग परिधान करावेत. तसेच संक्रांतीच्या दिवशी हिरव्या रंगाच्या बांगड्या घालाव्यात. हिरव्या रंगाच्या बांगड्या हे सौभाग्याचं प्रतीक मानलं जातं. त्यामुळे हिरव्या रंगाच्या बांगड्या संक्रांतीच्या अगोदरच तुम्ही भोगीपासून देखील घालू शकता. त्यामुळे आपल्या जुन्या वापरातील बांगड्या न घालता संक्रांतीच्या दिवशी नवीन बांगड्या घालून याव्यात. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच धार्मिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या भक्ती या चॅनेलला सबस्क्राईब करा.